Raigad Samrat अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
आशिष नाईक मित्रमंडळ आयोजित दहीहंडी तक्का पनवेल येथे आयोजित करण्यात आली होती. या दहीहंडीला अभिनेते संजय खापरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्याचबरोबर प्रमुख उपस्थिती माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी सभापती अनिल भगत, माजी नगरसेवक नितीन पाटील, अमरीश मोकल, माजी नगरसेवक अजय शेठ कानपिळे, अशोक नाईक अनेक मान्यवर उपस्थित राहिले. यावेळी या सर्व उपस्थितांचे स्वागत करण्यात आले. उपस्थित दहीहंडी पथकांना संगीताचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. सलामी देणाऱ्यांना योग्य ते बक्षीस देण्यात आले. आशिष नाईक मित्रमंडळ दहीहंडीचे आयोजक राजू बगाटे, गौरव कानपिळे, विक्रांत डिंगोरकर यांनी केले होते.
या आशिष नाईक मित्रमंडळाच्या माध्यमातून या इथे एक अतिशय चांगला असा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आशिष नाईक अतिशय हरहुन्नरी एक तडफदार असं युवा नेतृत्व होतं, ज्यांनी युवा वर्गाला सर्वांना एकत्र घेऊन हे काम केलं आणि या विभागाचा या इथे कायापालट व्हावा याच्यासाठी सदोदित नेहमीच कार्यरत राहिले आणि आज त्यांचा आदर्श घेऊन या इथे विक्रांत डिंगोरकरजी, गौरव कानपिळेजी यांनी अतिशय जबरदस्त असा कार्यक्रम या इथे आयोजित करण्यात आलेला आहे. हे तिसरं वर्ष आहे. सातत्याने 3 वर्ष एखादा कार्यक्रम आयोजित करणं आणि तो सुद्धा इतक्या भव्य दिव्य स्वरूपामध्ये आणि सर्वांची इथे मराठी संस्कृतीशी, भारतीय संस्कृतीशी नाळ जुळली जाईल अशा पद्धतीने एखादा कार्यक्रम अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आयोजित करणं खरोखर कौतुकास्पद आहे. अशा प्रकारचा कार्यक्रम हा इथे यांनी आयोजित केलेला आहे. मी त्यांचं अभिनंदन करेन. पुढील काळात सुद्धा त्यांनी अशाच प्रकारचे चांगले चांगले कार्यक्रम त्यांनी आयोजित करावेत आणि या विभागाचं नेतृत्व करावं यासाठी मी त्यांना इथे शुभेच्छा देतो. येथेच थांबतो. धन्यवाद.
तर्फे आज इथे दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आशिष नाईक मित्रमंडळी या इथे सावतामाळी सभागृहाच्या ते छोट्या प्रमाणात दहीहंडी साजरी करायची लहान मुलांची. आज त्याला हे भव्य दिव्य स्वरूप हे आमचे विक्रांत डिंगोरकर आणि आमचे गौरव कानपिळे या मित्रमंडळींनी, बगाटे साहेब यांनी मोठ्या प्रमाणात त्याचं स्वरूप दिलेलं आहे. मी त्यांच्या मनापासून आभार मानेन आणि आशिष नाईकचं नाव असंच पुढे जोमाने चालू राहू द्या, हा कार्यक्रम अजून चांगला भरगच्च प्रमाणे होऊ द्या अशी त्यांना शुभकामना देतो. धन्यवाद.
प्रथम मी आता जे माझ्यासोबत असलेले कार्यकर्ते, मग आमचे गौरव कानपिळे असतील, डिंगोरकर साहेब असतील आणि त्यांचे सर्व सहकारी, की त्यांनी एक अभिनव कल्पना साकार केली की आशिष नाईक मित्रमंडळ. आशिष नाईक कोण, तर आजच्या या नवीन कार्यकर्त्यांना माहीत पाहिजे. अतिशय विश्वासू आणि अतिशय चांगला जो समाजात काम करणारा या विभागात, तक्का विभागात असा आशिष एक कार्यकर्ता होता. आणि दुर्दैवाने एक छोट्या चांगल्या काम करत असताना त्याला त्याच्यावर हल्ला झाला आणि तो मारला गेला. त्या मित्राचे एक ऋण असतात मित्रा याच्या समाजात, तर ते ऋण कसे फेडावे ते या मित्रांनी खरोखर या मित्रांचं मी आजच्या दिवशी या सगळ्यांना धन्यवाद देईल की अशा चांगल्या मित्राच्या वर्षातून कधीतरी दारू पिऊन पार्ट्या करण्यापेक्षा असा एक सामाजिक कार्य उपक्रम करणं आणि यांनी या सर्व ग्रुपने तो केला आहे, तो अभिनव कार्यक्रम केलेला आहे. एक श्रीकृष्ण जन्माष्टमी एक कारण असतं, परंतु समाजाला एक वेगळं वळण, चांगलं वळण देण्याचं काम या तरुण मित्रांनी केलेलं आहे. त्यामुळे मी आजच्या या मित्रमंडळाचं दरवर्षीप्रमाणे तिसरं वर्ष आहे आणि चांगल्या प्रकारे कार्यक्रम करतात, सुनियोजन कार्यक्रम असतो आणि यांना मी खूप खूप धन्यवाद देईल. असेच कार्यक्रम यांनी आशिषच्या नावाने असतील किंवा समाजात असे काही लोक जे असतील कर्तबगार, या मुलांच्या नावाने, मित्रांच्या नावाने करत राहावं. आशिष यांच्या या नावा म्हणजे आशिष नाईक मित्रमंडळ यांच्या अभिनव कल्पनेमुळे आशिष हा अजरामर झालेला आहे. येता जन्माला सर्व का होतात, पण आशिषला अजरामर करणारे हे मित्रमंडळ माझ्यासोबत जे उभे आहेत ते, त्यामुळे या मित्रांना मी खरं धन्यवाद मानेन आणि यांनी असंच वर्षानुवर्ष कार्यक्रम आशिषच्या नावाने करत राहावं तेवढे आजच्या दिवशी शुभेच्छा देतो. मला बोलवलं तर सत्कार केल्याबद्दल सर्वांचा आभारी मानतो. Thank you very much.
ही दहीहंडी छोट्या स्वरूपात पहिले चालू केलेली, आता वर्ष तिसरं असल्यामुळे आम्ही हे मोठ्या प्रमाणात दहीहंडी करायला लागलो आहे. पनवेलचे लोकप्रिय खासदार रामशेठ ठाकूर साहेब, लोकप्रिय आमदार साहेब प्रशांतदादा ठाकूर, परेशदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाने आम्ही ही दहीहंडी तिसरं वर्ष आमचं आहे, हे आम्ही साकार करत असतो. आशिष नाईक हा आमचा मित्र होता, पण आता तो आमच्यात नाही आहे, परंतु त्याच्या स्मृतीसाठी आम्ही ही दहीहंडी साजरी करत आहोत. दरवर्षी आम्ही अशी दहीहंडी साजरी करत राहू. गेल्या वर्षी आम्ही अभिनेता अजिंक्य ननावरे, जो छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका मराठी पिक्चरमध्ये करत आहे, त्याला बोलवलेलं. यावेळेस आम्ही संजय खापरे साहेब, जे मराठी पिक्चरमधले फेमस कलाकार आहेत, त्यांना यावेळेस आम्ही आमंत्रण केलेलं आहे. थोड्याच वेळात ते देखील येणार आहेत आणि सर्व आनंदाने आम्ही दहीहंडी साजरी करू.